आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस. टेलिकॉम कंपन्यांनी केलेल्या अचानक दरवाढीचा चांगलाच फटका मोबाईल धारकांना बसतोय. अचानक मोबाईल डेटा प्लॅनच्या किमतीमध्ये भरघोस वाढ झाल्यानं ग्राहकांच्या खिशाला चांगलीच कात्री लागते. टेलिकॉम कंपन्यांच्या दरवाढीनंतर मोबाईल धारक स्वस्त पर्याय शोधतायत. शिर्डी शहरातील बीएसएनएल कार्यालयाच्या बाहेर नागरिकांनी मोठी गर्दी केल्याचं दिसून येत आहे.
मी शिर्डीच्या बी एस एन एल ऑफिसच्या बाहेर आहे. खरं तर गेल्या पंधरा दिवसापासून रिचार्जचे भाव वाढले आणि प्रत्येक रिचार्जवर पन्नास ते शंभर रुपयापर्यंत हे रिचार्ज वाढलेले आहेत. म्हणून कदाचित नागरिकांनी आपलं जे कार्ड आहे ते आता पोर्ट करण्यास सुरुवात केली आहे. बी एस एन एल ऑफिसच्या बाहेर आपण जर बघितलं, खूप मोठी गर्दी आहे. जवळजवळ ज्या ठिक ज्या ऑफिसमध्ये कदाचित दोन ते तीन या ठिकाणी कार्ड दिवसभरात जायचे, ते त्या ऑफिसला आता शंभर ते सव्वाशेपर्यंत हे कार्ड पोर्ट होत आहेत. ही संख्या कदाचित वाढू शकते, कारण प्रत्येक रिचार्जच्या मागे साठ ते सत्तर रुपयापर्यंत हे वाढलेले आहेत आणि कदाचित नागरिकांना हे परवडणारे नाही, म्हणून ना बी एस एन एलकडे नागरिक या ठिकाणी वळलेले आपल्याला पाहायला मिळत आहे.
अनेक कंपन्यांनी सुरुवातीला कमीत कमी किमतीत डेटा प्लॅन उपलब्ध करून देत ग्राहकांना आकर्षित करून घेतलं होतं. आता मात्र पुन्हा ग्राहक बीएसएनएल कडे वळताना दिसत आहेत. तसेच बीएसएनएल कंपनीतील कर्मचारी नागरिकांना चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देत असल्याचं दिसून आलंय. प्रसंगी शिर्डी बीएसएनएल ऑफिसमध्ये अनेक ग्राहकांनी आपलं मत व्यक्त केलंय.
हे कंपनीचे जे रेट वाढले त्याच्यामुळे आम्ही ना बी एस एन एलच्या कंपनीकडे वळवलेलं आहे. हे पन्नास आणि साठ रुपये जे भाव वाढवले आम्हाला परवडणार नाही. आमच्या घरी दोन दोन तीन तीन मोबाईल राहतात. आम्ही आता हे पोर्ट करू राहिलो बी एस एन एलमध्ये. हे स स्वस्त असल्यामुळे आम्हाला हे परवडून राहिलं आम्हाला.
मी आत्तापर्यंत वोडाफोन, त्याच्यानंतरून जिओ या कंपन्यांचे सिम वापरलेले आहेत. त्यांचे सुरुवातीचे सिम रेट हे अत्यंत कमी होते, ते सगळ्यांना पर परवडणारे असे होते. परंतु अचानक रेट वाढल्या कारणाने लोकांनी बी एस एन एलकडे धाव घेतली आहे. बी एस एन एल ही अत्यंत कमी दरामध्ये सेवा देत आहे.
आम्ही बी एस एन एलमध्ये कनेक्ट करायला आलो तो सिम जिओमधून. जिओचा रिचार्ज खूप जास्तच वाढला आहे, म्हणून बी एस एन एलमध्ये आलो आहे आम्ही.
आपलं बी एस एन एलमध्ये पहिला जिओचा कार्ड होता, तर त्याच्यामध्ये आता म- म्हणजे परवडत नाही हल्ली. पहिले थोडं फार परवडत होतं, पण आता तर बिलकुल परवडत नाही. आणि बी एस एन एलमध्ये फॅसिलिटी भरपूर आहेत आणि इन्कमिंग पण चांगलं आहे आणि रेंज पण चांगली आहे. त्याच्यासाठी बी एस एन एल आपल्याला सध्या तर अ, भरपूर फायदा आहे त्याच्यामध्ये.
मी Rajendra Jadhav, sub divisional engineer, Shirdi.
आज प्रायव्हेट ऑपरेटरनी जी भाडे भाडेवाढ केलेली आहे, त्यामुळे ग्राहकांचा बी एस एन एल कड येण्याचा कल वाढलेला आहे. साधारणपणे शिर्डीमध्ये दररोज पन्नास सिम कार्ड विकले जात आहे. साधारणपणे यापूर्वी ते साधारणपणे अ, दिवसाला तीन ते चार होते. त्यामुळे निश्चितच बी एस एन एलकडे ग्राहकांचा कल वाढलेला आहे आणि बी एस एन एल ही सर्व भारतामध्ये काना कानाकोपऱ्यात खेडोपाडी सर्व्हिस देते. अ, आपल्याकडे आ- आतापर्यंत थ्री जी सर्व्हिस होते आणि फोर जीचं काम चालू आहे. साधारणपणे ते डिसेंबरपर्यंत पूर्ण होईल आणि ग्राहकांना तत्पर आणि सर्वतोपरी स चांगली सर्व्हिस देण्याचा प्रयत्न बी एस एन एल अहमदनगर आणि शिर्डी करत आहे आणि चा- ग्राहकांना चांगली सर्व्हिस मिळेल ही आमची आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत.
शिर्डी ग्राहक सेवा बी एस एन एल ग्राहक सेवा केंद्रामध्ये गेल्या पंधरा वीस दिवसापासून गर्दी वाढत आहे आणि जिओ अ, जिओ, आयडिया, एअरटेल या कंपन्यांचे रिचार्जचे रेट वाढल्यामुळं आणि बी एस एन एलचे रेट सगळ्यात कमी असल्यामुळं ते ग्राहकाला परवडतं. त्यामुळं ग्राहकाने आमच्याकडं सिम कार्ड घ्यायला गर्दी केलेली आहे. रोजच्या रोज ग्राहक वरच्यावर वाढतच आहे. आता आमचा रेट जो आहे, समजा आता छोटं एक रिचार्ज आहे, मी एकशे नव्याण्णवचं एक रिचार्ज आहे आमच्याकडं बी एस एन एलचं. एकशे नव्याण्णवमध्ये दोन G B net per day आणि अनलिमिटेड कॉलिंग आणि तीस दिवसाची व्हॅलिडिटी आम्ही देत आहोत त्याला. एकशे त्रेपन्नचं एक रिचार्ज आहे, त्याला अं, दीड जी बी इंटरनेट आहे आणि अठ्ठावीस दिवसाची व्हॅलिडिटी देत आहोत त्याला. कृषी प्लॅन एक आमच्याकडे चालू आहे, तो सगळ्यात कमी असून एकशे एक्केचाळीस रुपयाचं रिचार्ज आहे त्याला. त्याच्यामध्ये दीड जी बी नेट आणि तीस दिवसाची व्हॅलिडिटी, अनलिमिटेड कॉलिंगचा कृषी प्लॅन.
खरं तर आपण बघितलं, या ठिकाणी बी एस एन एलमध्ये लोक पोर्ट करण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. अनेक कंपन्यांचे भाव वाढले, पन्नास ते शंभर रुपयापर्यंत हे रिचार्ज आता लोकांना परवडत नाहीये, म्हणून या ठिकाणी नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. रोजचे पन्नास ते शंभर कार्ड या ठिकाणी जात आहेत आणि हे बी एस एन एल कालांतराने नक्कीच अं, पुढं येईल आणि नागरिकांना एक चांगली सर्व्हिस देईल.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर.
सर्व सुखसोयींयुक्त. शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव. श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.